ती बाहेर कशी गेली ते समजत
जमायचं आहे. सर्व प्लेयर्स तसेच उपस्थित प्रेक्षक सर्वांना विनंती आहे की सर्वांनी टॉस साठी ग्राउंड वरती जमा व्हायचं आहे.
हे फोटो काढे.
फायनल मॅचचा टॉसचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. टॉस कोण जिंकेल याची प्रतीक्षा असणार आहे दोन्ही संघ मालकांना. दोन दिवसांपासून चालू असणारे सामने आज अंतिम क्षणावरती येऊन थांबलेले आहेत. फायनलचा थरारक सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शिवचैतन्य प्रतिष्ठान आयोजित दहागाव प्रीमियर लीगमध्ये फायनलचा सामना थोड्याच वेळात चालू होणार आहे. कृपया सर्वांनी ग्राउंडवरती यायचं आहे.
अरे फोटो काढ मग. काढून नाही मी पाठवतो.
चाळकोबा प्रसन्न टॉस जिंकलेला आहे.
थांब. एक नंबर.
टॉस विन आहे चाळकोबा प्रसन्न निमदेवाडी. संघ मालक आहेत अनिकेत पांढरे यांनी टॉस जिंकून.
इकडे जा.
यानंतर उदय शांताराम दळवी अकराशे एकावन्न.
आणि हाच हा फायनल फायनल मॅच आपल्या या जमलेल्या तमाम दहा हजार प्रेक्षकांना पाहायला मिळते. तसेच युट्यूब लाईव्ह सुद्धा आपला हा चॅनल आपल्या या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे.
थांब काढू दे. अरे लगेच घे म्हणतायत ना.
सर्व या सुद्धा आभार.
फिल्डिंग पाहिजे तशीच करायची आपली आहे तशी, आणि कॅच वगैरे सुटली तर काय प्रेशर नाही. फ्री माइंड खेळायचं आहे, बॉलिंग व्यवस्थित आहे.
तसेच
चालकोबा महाराज
रोशन जंगम यांना की आपण संदीप केरू दळवी
हो आलो आलो लगेच आलो आलो लगेच.
थोडा वेळ थोडा वेळ एकच मिनिट फक्त थांबा. सुंदर असा हा रंगतदार सामना. चाळकोबा प्रसन्न निमदेवाडी यांच्यातर्फे पहिली ओव्हर घेऊन येत आहेत, तसंच वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहेत ते शुभम. आणि पाव सुंदर सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ते शुभम याच्याकडून. वा सुंदर सुंदर असा फलंदाजी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. परत धाव संख्या झालेली आहे एक, दोन बॉल एक. बघूया पुढील चेंडू शुभम यांचा आयुष दळवी आणि सुंदर असा सुंदर असा फटकार या ठिकाणी त्यांच्या बॅट मधून निघालेला हा या फायनल मॅचचा पहिला चौकार.
चांगला बॉल होता, चांगला बॉल होता, चालेल.
धावसंख्येमध्ये वाढ होते, धावसंख्या झाले तीन वर. आणि हा बसलेला पहिला धक्का पॉवर हिटर साठी आयुष दळवी यांच्याकडून.
ए होय समुद्रा मागे जाऊ.
बघूया पॉवर हिटरचे संघ मालक योगेश दळवी मैदानामध्ये आलेले आहेत. शुभम याला मारा करतील योगेश दळवी आणि सुंदर असं सुंदर अशी गोलंदाजी, परंतु परंतु चार रन. कोणत्याही प्रकारचा बॉलचा किंवा बॅटचा संबंध न येता हा मिळालेले चार रन हे संघाला खूप मोलाचे आहे. पुढील चेंडू आणि
बाकी आहे तिसऱ्या षटकातलं बावीस प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल संघाचे संघमालक अंकित पांढरे यांना. त्यांच्या समोर त्यांना साथ देतात ऋषिकेश मोरे. सात बॉलमध्ये तेहतीस धावांची गरज आहे. शेवटचा चेंडू घेऊन येत आहेत शिवानंद मठ अंकित पांढरे यांना. चौका मारलेला आहे, अतिशय उत्कृष्ट अशी बाउंड्री मारली अंकित पांढरे यांनी. जिंकण्याची आशा पल्लवी.
स्पर्धा पार पडू शकलेल्या आहेत. एकत्र फोटो नंतर आम्हाला हवा आहे संघ मालकांचा. त्यानंतर रेवाळे ब्रदर्स, ऋतिक रेवाळे, कृपया आपण पुढे यायचं आहे. ऋत्विक रेवाळे, शैलेंद्र चव्हाण आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी ही ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे संघ मालकांचा. यानंतर इच्छापूर्ती क्लिनिकचे डॉक्टर सुशांत राहटे, नेहमीच त्यांचा आम्हाला या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद असतो क्रिकेटचा संदेश. गणेश राटेंना मी विनंती करणार आहे की सर आपल्या हस्ते या ठिकाणी राटेंचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे ट्रॉफी देऊन, त्याचबरोबर पुष्पगुच्छ देऊन.
यानंतर विनंती करून आपण पुढे यायचं आहे. आपले या ठिकाणी यथोचित सन्मान करू इच्छितो. मी दिगंबर दळवी, सॉरी दिगंबर नाही, संदीप दळवी यांना विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे, यथोचित सन्मान करायचा आहे अंकित पांढरे यांचं. यानंतर पॉवर हिटर्स चे योगेश दळवी यांना विनंती करणार की योगेश आपण पुढे यायचं आहे. समीर दळवी यांना मी विनंती करणार की आपण पुढे यायचं आहे, त्यांचं यथोचित सन्मान करायचा आहे ट्रॉफी देऊन आणि पुष्प देऊन. त्यानंतर पाचही संघामध्ये जरा उभे राहा एका मिनिटासाठी फोटो घ्यायचा. यानंतर संदेश दळवीला विनंती करणार आहे संघ मालक एस एल डी फायनान्सचे की आपल्या हस्ते या ठिकाणी ऋषिक मोरेचं कौतुक करायचं आहे. मॅन ऑफ the match म्हणून त्याला ते सेमीफायनल मध्ये मिळते. यानंतर बेस्ट फिल्डर याने अतिशय सुंदर या ठिकाणी फिल्डिंग करून बरेचसे रन वाचवलेले आहेत. कोण असेल तो? शुभम पांढरे. या शुभम पांढरेचं या ठिकाणी आम्ही कौतुक करतो. अनंत अशोक दळवी आपण पुढे यायचंय, आपल्या हस्ते या ठिकाणी ट्रॉफी देऊन त्याचा सन्मान करू इच्छितो. या बेस्ट बॉलर नितीन दळवी पुढे यायचंय आपण. ह्या ज्या ट्रॉफ्या दिलेल्या आहेत ते मनोज सुरेश दळवी यांच्या हस्ते ह्या पूर्णच्या पूर्ण ट्रॉफी आहेत. यानंतर या ठिकाणी मी विनंती करतो संघ मालक चालकोबा प्रसन्न निमदेवाडीचे अंकित पांडेला विनंती करणार की आपल्या हस्ते या ठिकाणी हे बक्षीस द्यायचं आहे सुशांत रेवाळेला. अंकित.
हा, अरे काय माळ माचीसच नाही. हा, पिणार कोण नाही इथं.
यानंतर मॅन ऑफ the series आपल्या हस्ते या ठिकाणी द्यायचं आहे. लाईन मध्ये उभे राहा. या ठिकाणी हे द्वितीय क्रमांक आहे ते चार हजार एक आणि प्लस ट्रॉफी असं हे पारितोषिक आहे. मेडल देतोय आपण.
अरे बंद का झालंय? चालू आहे.
हे जे बक्षीस आहे ते या शाळेची जी संस्था आहे त्या संस्थेचे चिटणीस आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट अभिजित गांधी यांच्याकडून हे सेकंड नंबरचे प्राईज आहे. पुन्हा एकदा शिवचैतन्य क्रिकेटच्या वतीने त्यांचंही या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. हे मोठं बक्षीस त्यांच्याकडून मिळालेलं आहे. आज या ठिकाणी आपण द्वितीय क्रमांकाचा पारि पारितोषिक वितरण सोहळा करतोय. यामध्ये मेडल दिलं जाते सर्वच खेळाडूंना, ज्यांनी अतिशय सुंदर प्रकारचा खेळ या ठिकाणी दाखवलेला आहे सुरुवातीपासूनच. चार हजार एक आणि प्लस ट्रॉफी असं हे पारितोषिक आहे, जे की नुकतेच बँक बँक या क्षेत्रामधून निवृत्त झालेले आमचे दिगंबर दळवी यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं वितरण सोहळा होतोय.
मॅन ऑफ the match याला कुठे मिळाले?
तेच बोलतोय.
व्हिडिओ मध्ये सांगायचं नव्हता.
आला मॅन ऑफ the match.
या ठिकाणी ही ट्रॉफीचं पण वितरण होणार. ट्रॉफीच्या वितरणाच्या अगोदर चालकोबा प्रसन्न निमदेवाडी चे संघ मालक अंकित पांढरे आपल्याला आम्ही विनंती करणार आहोत, आपले दोन शब्द या ठिकाणी आपण व्यक्त करायचे. आपला अंकित या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी हे जे ट्रॉफी आहे दिगंबर दळवी आपल्याला विनंती करणार आहे की हे ट्रॉफीचं वितरण आपण करायचं आहे. सेकंड नंबरची ही ट्रॉफी ॲडव्होकेट अभिजित गांधी यांच्या हस्ते या ठिकाणी मिळाली गेलेली आहे. स्पॉन्सर होते. ट्रॉफी जी आहे ती अनिल बाबुराव दळवी यांच्याकडनं ही मिळालेली आहे. आपण ट्रॉफी द्यायची आहे. कॅप्टन आणि संघ मालक अंकित पांढरे, चार हजार एक प्लस ट्रॉफी. यानंतर मनीषाताई आपण पुढे यायचं, इथे खुर्चीवर बसायचं दोन मिनिटं.